नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुमच्यासमोर गणेश पुराण कथासागर घेऊन येत आहे. अध्याय वीस. राजपुत्राने तपश्चर्या केली. काही दिवसांनी राजाने ब्राह्मणांना, ज्योतिषांना आणि साधूंना बोलून त्यांना दानधर्म केला. त्यांच्या संमतीने आपल्या मुलाचे नाव दक्ष ठेवले. दक्षासाठी त्याने तंत्र मंत्र औषधे केली, पण काहीच उपयोग झाला नाही. राजाने स्वतः बारा वर्षे तपश्चर्या केली, पण तेही सार्थकी पडले नाही. तेव्हा राजा नाराज झाला व या गोष्टीचा त्याला रागही आला. रागाच्या भरात राजा कमला राणीला वाटेल तसा बोलला. तिची अवहेलना केली. तुझे आणि तुझ्या मुलाचे तोंडही मला दाखवू नकोस असे म्हणून तिला व पुत्राला नगराच्या बाहेर हाकलून दिले. मुलाला घेऊन राणी अशीच गावोगाव भटकत राहिली. चोरांनी तिच्या अंगावर सर्व दागिने पळून नेले. भिक्षा मागून ती पोट भरत होती. ती चालत चालत एका नगरीत पोहोचली. तेथील एका मंदिरात तिने मुक्काम केला. मुलाला मंदिरात ठेवून भिक्षा मागायला ती बाहेर गेली. तेव्हा त्या ठिकाणी एक भगवत भक्त तिथे आला. त्या ब्राह्मणाच्या शरीराच्या वाऱ्याने स्पर्शाने तो मुलगा बरा झाला. तो व्याधीमुक्त होऊन सर्वांग सुंदर झाला. राणी परत आल्यावर आपल्या सुंदर व व्याधीमुक्त झालेल्या मुलाला पाहून राणीला खूप आनंद झाला. तंत्र मंत्र औषधे तपश्चर्या सर्व काही करूनही गुण आला नाही. पण एका भगवत भक्त ब्राह्मणाच्या अंगावरून आलेल्या वाऱ्याच्या स्पर्शाने आपला मुलगा बरा झाला याचे तिला आश्चर्य वाटले. नंतर रोजच ती भिक्षा मागायला नगरात जाऊ लागली. तेव्हा लोक त्यांचं स्वागत करून त्यांना भोजन देत. अनेक जण त्यांना नवी जुनी वस्त्रे व पात्रेही देत. असे बरेच दिवस गेले. त्या दक्ष राजपुत्राने श्री गजाननची आराधना करायला सुरुवात केली. प्रथम ओम गम गणपते नमः असा आठ अक्षरांचा जप त्याने एका पायाच्या अंगठ्यावर उभा राहून सुरू केला. राजपुत्राची ती आराधना बघून श्री गजानन प्रसन्न झाले. त्यांच्यासमोर ते प्रकट झाले. चार हात, हत्तीसारखे तोंड, मस्तकावर तेजस्वी रत्नजडित मुडू मुकुट, पीतांबर नेसलेला असे त्याला क्षणभर श्री गजाननचे स्वरूप दिसले. तितक्यात ब्राह्मणाचे रूप घेऊन श्री गजानन म्हणाले, मी प्रसन्न झालो आहे. तुझी काय इच्छा आहे तसा वर माग. त्यावर राजपुत्र दक्ष म्हणाला, देवा, तुम्ही मला तुमची दोन रूपे दाखवली, त्यावर मी धन्य झालो आहे. आपण अनेक रूपे धारण करू शकता. भक्तांच्या इच्छा पूर्ण करू पूर्ण करू शकता. सर्वजण तुमचीच स्तुती करतात, तुमचे महात्म्य सांगतात. त्यामुळे मनोविकारावर विजय मिळवता येतो. यावर श्री गजानन म्हणाले, दक्षा, तू मला तुला वर देणार नाही मी तुला वर देणार नाही, कारण तो अधिकार माझ्या भक्तांचा म्हणजे मुद्गलाचा आहे. त्याच्या अंगावर येणाऱ्या वाऱ्याच्या स्पर्शाने तू बरा झाला आहेस, तोच तुला वर देईल. तेव्हा असे सांगून श्री गजानन गुप्त झाले. दक्षाला वाईट वाटले. त्याला रडूच कोसळले. श्री गजानन कुठे गेले मला सांगा, दाखवा हो, असे म्हणून तो जमिनी जमिनीवर लोटांगण घालू घालू लागला. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.